नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज आधुनिक भारताच्या इतिहासापैकी काही महत्त्वपूर्ण व्यक्तींची माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. अब्दुल गफार खान अठराशे नव्वद ते एकोणीसशे सत्त्याऐंशी खुदाई खिदमतगार संघटनेचे व चळवळीचे प्रवर्तक होते. काँग्रेसच्या स्वातंत्र्य चळवळीत सहभागी होते. बादशाह खान आणि सरहद्द गांधी या नावाने ते प्रसिद्ध होते. वायव्य सीमा प्रांताचे होते ते. पुढचे आहेत आगा खान तिसरे, अठराशे सत्याहत्तर ते एकोणीसशे सत्तावन्न हा त्यांचा कारकीर्द होता. बोरा इस्माइली मुस्लिमांचे प्रमुख, अखिल भारतीय मुस्लिम लीगचे संस्थापक आणि अध्यक्ष एकोणीसशे सहा ते तेरापर्यंत होते. एकोणीसशे सहामध्ये लॉर्ड मिंटोला भेटलेल्या मुस्लिम शिष्टमंडळाचे नेते होते ते. एकोणीसशे सदतीसमध्ये राष्ट्रसंघाच्या समितीचे अध्यक्ष, इंग्रजांकडून अनेक पदव्यांनी सन्मानित होते ते. पुढचे आहेत डॉक्टर बी आर आंबेडकर, अठराशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन्न हा त्यांचा कारकीर्द आहे. त्यांचा जन्म एम पी महू हरिजन समाजात झाला होता. भारतीय दलित वर्गाचे ते नेते होते. मुंबईच्या कायदेमंडळाचे सदस्य एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे चौतीसपर्यंत, व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीसपर्यंत, भारतीय राज्यघटनेचे मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. नेहरूच्या मंत्रिमंडळात ते कायदेमंत्री होते एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एक्कावन्नपर्यंत. अन्सारी एम ए अठराशे ऐंशी ते एकोणीसशे छत्तीस हा त्यांचा कारकीर्द होता. ते दिल्लीमध्ये एका वैद्यकीय व्यवसायात होते. एकोणीसशे अठरामध्ये मुस्लिम लीगचे अध्यक्ष होते व एकोणीसशे सत्तावीसमध्ये इंग काँग्रेसचे अध्यक्ष होते. जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठाचे ते कुलगुरू म्हणून सुद्धा कार्यरत होते. एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे छत्तीसपर्यंत सर्व दलित संमेलनात सहभागी होते. सविनय कायदेभंगाच्या चळवळीत सुद्धा त्यांनी सहभाग घेतला होता. पुढचे आहेत अँटली क्लेमंट, अठराशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे सदुसष्ट हा त्यांचा कारकीर्द होता. इंग्लंडमधील मजूर पक्षाचे ते नेते होते. इंग्लंडचे प्रधानमंत्री म्हणून एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे एक्कावन्नपर्यंत त्यांनी कार्य केलेलं आहे. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारतीय स्वातंत्र्याचे विधेयक इंग्लंडच्या संसदेत मांडण्यात त्यांनी पुढाकार घेतला होता. त्या आधारावरच भारताचे भारत व पाकिस्तान असे दोन विभाजन झाले. पुढचे आहेत अरविंद घोष, अठराशे बहात्तर ते एकोणीसशे पन्नास हा त्यांचा कारकीर्द होता. पश्चिम बंगालमधील ते कायस्थ होते. अठराशे नव्वदमध्ये I C S परीक्षा ते उत्तीर्ण झाले होते, पण घोडेस्वारीमध्ये त्यांना अनुत्तीर्ण करण्यात आलं होतं. बंगालचे जहालमतवाद्यांचे नेतृत्वसुद्धा त्यांनी एकोणीसशे सहा ते एकोणीसशे दहामध्ये केलेलं आहे. युगांतराचे संपादक म्हणून सुद्धा त्यांनी कार्य केलेलं आहे. एकोणीसशे दहामध्ये पॉंडिचेरी येथील निवास योग साधनेत ते व्यस्त होते. नंतर पुढचे आहेत आझाद मौलाना अबुल कलाम, अठराशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठावन्न हा त्यांचा कारकीर्द होता. भारतीय अरबी वंशात मक्का येथे त्यांचा जन्म झाला होता. प्रसिद्ध स्वातंत्र्य सेनानी होते ते. एकोणीसशे तेवीस व एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीस पर्यंत त्यांनी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. नेहरू मंत्रिमंडळात ते शिक्षण मंत्री होते एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठावन्नपर्यंत. ते एक उर्दूचे प्रसिद्ध लेखक आणि इंडिया विन्स फ्रीडम पुस्तकाचे लेखक होते.
पुढचे आहेत सुरेंद्रनाथ बॅनर्जी. अठराशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पंचवीस असा त्यांचा कारकीर्द होता. बंगालच्या ब्राह्मण कुळामध्ये त्यांनी अठराशे एकाहत्तरमध्ये भारतीय प्रशासकीय सेवेत प्रवेश मिळवला होता, पण अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांना काढून दिल्या गेले. अठराशे पंच्याण्णव व एकोणीसशे दोनमध्ये त्यांनी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून कार्य केलं आहे. बंगाल सरकारमध्ये त्यांनी एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे तेवीसमध्ये मंत्रिपद म्हणून कार्य केलेलं आहे. बंगालीचे संपादक व अ नॅशनल मेकिंगचे ते लेखक होते. पुढचे आहेत उमेशचंद्र बॅनर्जी. अठराशे चौवेचाळीस ते एकोणीसशे सहा ही त्यांची कारकीर्द होती. अठराशे पंच्याऐंशीमध्ये त्यांनी काँग्रेसचे पहिले अध्यक्ष म्हणून कार्य केलेलं आहे. नंतर अठराशे ब्याण्णवमध्ये ते पुन्हा अध्यक्ष झाले. अठराशे चौऱ्याण्णव ते अठराशे पंच्याण्णवमध्ये बंगालचे कायदेमंडळाचे ते सदस्य होते. पुढचे आहेत ॲनी बेझंट. अठराशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे तेहतीस हा त्यांचा कार्यकाळ होता. इंग्रज आयरिश वंशाच्या होत्या त्या. अठराशे पंच्याण्णवमध्ये भारतात त्यांचं आगमन झालं. थिओसॉफिकल सोसायटीच्या त्या अध्यक्ष म्हणून पण त्यांनी कार्य केलेलं आहे एकोणीसशे सात ते एकोणीसशे तेहतीसपर्यंत. सेंट्रल हिंदू कॉलेज बनारसची स्थापना, होमरूल लीगची संघटन कार्य, एकोणीसशे सतरामध्ये काँग्रेसच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. असहकाराचा विरोध करून त्यांनी एकोणीसशे वीसमध्ये काँग्रेसचा त्याग केला. पुढचे आहेत सुभाषचंद्र बोस. अठराशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे पंचेचाळीस ही त्यांची कार्यकारिणी होती. I C एसचा त्याग करून त्यांनी एकोणीसशे वीसमध्ये असहकार चळवळीत भाग घेतला. एकोणीसशे अडतीस ते एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. एकोणीसशे बेचाळीसमध्ये दु दुसऱ्या महायुद्धात ते जर्मनीत होते. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये त्यांनी आझाद हिंद सेनेचे संघटन केले आणि ते नेताजी या नावाने प्रसिद्ध होते. पुढचे आहेत बंकिमचंद्र चॅटर्जी. अठराशे अडतीस ते अठराशे चौऱ्याण्णव ही त्यांची कार्यकारिणी होती. बंगाल सरकारच्या नोकरीमध्ये ते कार्यरत होते. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये वंदे मातरम हे प्रसिद्ध गीत असलेली आनंदमठ कादंबरीचे ते लेखक होते. पुढे चालून वंदे मातरम हे राष्ट्रीय जागृतीचे एक प्रतीक बनले. पुढचे आहेत चर्चिल विन्स्टन. अठराशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे पासष्ट ही त्यांची कार्यकारिणी होती. इंग्लंडच्या पुराणमतवादी पक्षाचे ते एक नेते होते. इंग्लंडचे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी एकोणीसशे चाळीस ते पंचेचाळीस व एकोणीसशे एक्कावन्न ते पंचावन्न या दरम्यान कार्य केले आहे. दुसऱ्या महायुद्धात ते इंग्लंडचे विजयाचे शिल्पकार म्हणून ओळख जा ओळखले जातात. ते एक कट्टर साम्राज्यवादी होते व भारताला कुठल्याही सवलती देण्यास त्यांचा नेहमी विरोध असायचा. पुढचे आहेत कॉटन हेनरी. अठराशे पंचेचाळीस ते एकोणीसशे पंधरा ही त्यांची कार्यकारिणी होती. भारतीय प्रशासकीय सेवेचे म्हणजे I C एसचे ते एक सदस्य होते. एकोणीसशे चारमध्ये त्यांनी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून कार्य केले. भारतीय संसदेचे सदस्य म्हणून त्यांनी एकोणीसशे सहा ते एकोणीसशे दहापर्यंत कार्य केले आणि न्यू इंडियाचे ते लेखकसुद्धा होते. पुढचे आहेत क्रिप्स स्टॅनफर्ड्स. अठराशे एकोणऐंशी ते एकोणीसशे बावन्न हा त्यांचा कार्यकाळ होता. इंग्लंडच्या मजूर पक्षाचे ते एक सदस्य होते. एकोणीसशे बेचाळीसच्या क्रिप्स प्रस्तावनेमुळे ते अतिशय प्रसिद्ध होते. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये ते कॅबिनेट मिशनचे एक सदस्य होते. पुढचे आहेत चित्तरंजन दास. अठराशे सत्तर ते एकोणीसशे पंचवीस ही त्यांची कार्यकारिणी होती.
बंगालचे राष्ट्रीय पुढारी म्हणून त्यांची ओळख होती. एकोणीसशे बावीसमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केले. स्वराज्य पक्षाचे संस्थापक ते होते. देशबंधू या नावाने ते खूप प्रसिद्ध होते. असहकार चळवळीमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. पुढचे आहेत दयानंद सरस्वती. अठराशे चोवीस ते अठराशे त्र्याऐंशी त्यांची कार्यकारिणी होती. ते एक थोर सामाजिक व धार्मिक सुधारक होते. अठराशे पंच्याहत्तरमध्ये त्यांनी आर्य समाजाची स्थापना केली. सत्यार्थ प्रकाशकचे ते लेखक होते. पुढचे आहेत डेरोजिओ हेनरी. अठराशे नऊ ते अठराशे एकतीस ही त्यांची कार्यकारिणी होती. इंग्रज पोर्तुगालचे ते वंशज होते. ते एक कवीसुद्धा होते. कोलकात्याच्या हिंदू कॉलेजमध्ये ते अध्यापक होते. युवा बंगाली चळवळीचे त्यांनी नेतृत्व केले होते. पुढचे आहेत रमेशचंद्र दत्त. अठराशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे नऊ ही त्यांची कार्यकारिणी होती. भारतीय प्रशासन सेवेत म्हणजे I C एसमध्ये त्यांनी अठराशे एकाहत्तर ते अठराशे सत्त्याण्णवमध्ये कार्य केले. अठराशे नव्याण्णवमध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडियाचे ते लेखक होते. पुढचे आहेत Dyer Brigadier General R Hari. Jallianwala Bagh हत्याकांडात ते मुख्य सूत्रधार होते. एकोणीसशे दोनमध्ये त्यांनी ते पदत्याग केलं. पुढचे आहेत एलिफंटन्स माउंट स्टुअर्ट्स. सतराशे एकोणऐंशी ते अठराशे एकोणसाठ ही त्यांची कार्यकारिणी होती. ते एक सैनिक व प्रशासक होते. अठराशे अकरामध्ये पुणे येथे ते रेसिडेंट होते. मुंबई प्रांताचे गव्हर्नर म्हणून त्यांनी अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीसमध्ये कार्य केले. हिस्ट्री ऑफ इंडियाचे ते लेखक होते. पुढचे आहेत श्रीमती इंदिरा गांधी. एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी त्यांची कार्यकारिणी होती. त्या एका काश्मीरी ब्राह्मण कुळामधील होत्या. भारताच्या प्रधानमंत्री म्हणून त्यांनी एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्त्याहत्तर व एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये कार्य केले. मार्च एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये त्यांनी नाम म्हणजे नॉन अलाइंड मुवमेंटच्या अध्यक्षा म्हणून निर्वाचित होत्या. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये त्यांची हत्या करण्यात आली. पुढचे आहेत महात्मा मोहनदास करमचंद गांधी. अठराशे एकोणसत्तर ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस ही त्यांची कारकीर्द होती. गुजरातमधील वैश्य बनिया ते होते. दक्षिण आफ्रिकेत अठराशे त्र्याण्णव ते एकोणीसशे चौदामध्ये ते होते. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला ते भारतात परत आले. त्याच्यामुळे दरवर्षी नऊ जानेवारी हा प्रवासी दिन म्हणून साजरा केला जातो. सत्य व अहिंसेचे ते उपासक होते. व्यवसायाने ते जरी बॅरिस्टर असतील पण भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे त्यांनी नेतृत्व केले होते. बापू या नावाने ते प्रसिद्ध होते. दहा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांची हत्या करण्यात आली. पुढचे आहेत गोपाल कृष्ण गोखले. अठराशे सहासष्ट ते एकोणीसशे पंधरा ही त्यांची कारकीर्द होती. महाराष्ट्रातील ते चितपावन ब्राह्मण होते. मुंबईमध्ये अठराशे सहासष्ट ते एकोणीसशे एक व केंद्रीय कायदे मंडळामध्ये एकोणीसशे दोन ते एकोणीसशे पंधरा ते सदस्य होते. एकोणीसशे पाचमध्ये त्यांनी भारतीय से सेवक समाजाची म्हणजे सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटीची स्थापना केली. काँग्रेसमधील ते मवाळ गटाचे नेते होते व महात्मा गांधी त्यांना राजकीय गुरु मानत. पुढचे आहेत हरदयाळ लाल. अठराशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणचाळीस ही त्यांची कारकीर्द होती. दिल्लीतील ते कायस्थ होते. अमेरिकेत गदर पक्षाची स्थापना त्यांनी केली होती. ते एक कट्टर समाजवादी आणि क्रांतिकारक होते.
पुढचे आहेत ए ओ ह्यूम. अठराशे एकोणतीस ते एकोणीसशे बारा ही त्यांची कारकीर्द होती. ते एक स्कॉटिश वंशीय होते. भारत सरकारच्या कृषी व कर सचिव म्हणून त्यांनी अठराशे सत्तर ते अठराशे एकोणऐंशी कार्य केले आणि अठराशे ब्याऐंशीमध्ये ते निवृत्त झाले. अठराशे पंच्याऐंशीमध्ये त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक होते. ह्यूम हा एक निष्णात पक्षीशास्त्रज्ञ होते. त्यांच्या या क्षेत्रातील कार्यासाठी भारतीय पक्षीशास्त्राचे जनक म्हणून त्यांना ओळखले जाते. पुढचे आहेत मोहम्मद इक्बाल. अठराशे शहात्तर ते एकोणीसशे अडतीस ही त्यांची कारकीर्द होती. ते एक कवी आणि तत्त्वज्ञ म्हणून प्रसिद्ध होते. मुस्लिम लीगचे अध्यक्षसुद्धा होते ते एकोणीसशे तीसला. भारतामधील मुस्लिम समाजांसाठी स्वतंत्र देशाची मागणीचे समर्थकसुद्धा ते होते. सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा या प्रसिद्ध गीताची त्यांनी रचना केली होती आणि ते कवी इक्बाल म्हणून फेमस आहेत. पुढचे आहेत मोहम्मद अली जिन्ना. अठराशे शहात्तर ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस ही त्यांची कारकीर्द होती. मुस्लिम लीगचे ते अध्यक्ष होते. पाकिस्तान योजनेचे ते कट्टर समर्थक होते. पाकिस्तानाचे ते पहिले गव्हर्नरसुद्धा होते एकोणीसशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीसमध्ये. कायदे आझम या नावाने ते प्रसिद्ध होते. पुढचे आहेत लाला लजपत राय. अठराशे पासष्ट ते एकोणीसशे अठ्ठावीस ही त्यांची कारकीर्द होती. ते पंजाबमधील बनिया, लेखक, वकील व आर्य समाजाचे नेते होते. जहालवादी नेते जसे की लाल बाल पालपैकी ते एक होते. एकोणीसशे वीसमध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. सायमन कमिशन विरोधात निदर्शने करताना लाहोर येथे त्यांचा लाठी हल्ल्यात मृत्यू झाला. अनहॅपी इंडियाचे ते लेखक होते. पुढचे आहेत राणी लक्ष्मीबाई. अठराशे सत्तावीस ते अठराशे अठ्ठावन्न ही त्यांची कारकीर्द होती. झाशीच्या गंगाधरराव नेवाळकर यांच्या त्या पत्नी होत्या. डलहौसीच्या विलिनीकरणाच्या धोरणामुळे ते नाराज होते. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्ययुद्धामधील ते महत्त्वपूर्ण सेनानी होते. लढता लढता ग्वालियरच्या किल्ल्याजवळ त्यांचा मृत्यू झाला. पुढचे आहे लियाकत अली खान. अठराशे पंच्याण्णव ते एकोणीसशे एक्कावन्न ही त्यांची कारकीर्द होती. मुस्लिम लीगचे ते सचिव होते. नेहरूंच्या अंतरिम सरकारात ते अर्थमंत्री होते एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एक्कावन्नमध्ये ते पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान होते. पुढचे आहेत टी बी मेकॉले. अठराशे ते अठराशे एकोणसाठ ही त्यांची कारकीर्द होती. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये ते गव्हर्नर जनरलच्या कौन्सिलचे विधी सदस्य होते. भारतात इंग्रजी शिक्षण सुरू करण्याचे कट्टर समर्थक ते होते. भारतीय विधी आयोगाचे ते अध्यक्ष म्हणून सुद्धा कार्य केलेले आहेत. जे आहेत मोहम्मद अली मौलाना. अठराशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे एकतीस ही त्यांची कारकीर्द होती. एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे चौदामध्ये त्यांनी कॉम्रेड पत्रिकेचे कार्य केले, पण ते प्रसिद्ध खिलाफत पुढारीमुळे होते. एकोणीसशे तेवीसमध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. नंतर त्यांनी काँग्रेसचा त्याग केला व जातीयवादाचा पुरस्कार केला. पुढचे आहेत बी एम मलबारी. अठराशे त्रेपन्न ते एकोणीसशे बारा ही त्यांची कारकीर्द होती. ते एक पारशी समाज सुधारक होते. संमती वयाच्या कायद्यासाठी त्यांची मोलाची भूमिका होती. इंडियन स्पेक्टेटर व व्हॉइस ऑफ इंडियाचे ते संपादक होते. पुढचे आहे जॉन मोर्ले. अठराशे अडतीस ते एकोणीसशे तेवीस ही त्यांची कारकीर्द होती. ते एक लेखक होते. एकोणीसशे पाच ते एकोणीसशे दहामध्ये ते भारताचे सचिव होते. एकोणीसशे नऊमध्ये मोर्ले मिंटो सुधारण्यासाठी ते प्रसिद्ध होते.
पुढचे आहेत माउंट बॅटन लॉर्ड लुई. एकोणीसशे ते एकोणीसशे एकोणऐंशी ही त्यांची कारकीर्द होती. मिस मित्र राष्ट्राच्या संयुक्त सेनाचे ते आग्नेय आशियाचे मुख्य कमांडर होते. मार्च ते ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ते भारताचे अखेरचे व्हाईसरॉय होते. भारतीय स्वातंत्र्य आणि फाळणी यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्वतंत्र भारताचे प्रथम गव्हर्नर जनरल व्हाईसरॉय म्हणून त्यांनी कार्य केले. पुढचे आहेत मुलर फ्रेडरिक मॅक्स. अठराशे तेवीस ते एकोणीसशे ही त्यांची कारकीर्द होती. ते एक जर्मन वंशीय होते. संस्कृत विद्वान व प्राच्यविद्या अभ्यासक होते ते. वैद्यकीय संहिताचे ते इंग्रजीत भाषांतर करायचे. सेअर्ड बुक्स ऑफ the ईस्टचे ते संपादक होते. पुढचे आहेत सरोजिनी नायडू. अठराशे एकोणऐंशी ते एकोणीसशे एकोणपन्नास ही त्यांची कारकीर्द होती. त्या एक कवयित्री, राजकारणी व स्वातंत्र्य सेनानी होत्या. एकोणीसशे पंचवीसमध्ये ते काँग्रेसच्या अध्यक्षा होत्या व त्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष होत्या. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पन्नासमध्ये त्या उत्तर प्रदेशाच्या गव्हर्नर होत्या. पुढचे आहेत नाना फडणवीस. सतराशे बेचाळीस ते अठराशे ही त्यांची कारकीर्द होती. सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशेमध्ये त्यांनी पेशव्याची कारभारी पद सांभाळले. बारभाई कारस्थानात सहभागी होऊन व पुढे एकमेव सूत्रधार ते होते. इंग्रज, निजाम व टिपू सुलतानाविरोधात त्यांनी मराठा राज्याचे रक्षण केले. पुढचे आहेत नानासाहेब. अठराशे पंचवीस ते अठराशे साठ ही त्यांची कारकीर्द होती. त्यांचं मूळ नाव धोंडोपंत पेशवा बाजीराव द्वितीय यांचा दत्तक पुत्र. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धातील प्रमुख सेनानी होते ते. पुढचे आहेत दादाभाई नौरोजी. अठराशे पंचवीस ते एकोणीसशे सतरा ही त्यांची कारकीर्द होती. ते एक पारसी जमातीतील होते. लंडन येथे त्यांनी अठराशे सहासष्टमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली. अठराशे ब्याण्णव ते अठराशे पंच्याण्णवमध्ये ते ब्रिटिश संसदेचे सदस्य होते. अठराशे शहाऐंशी, अठराशे त्र्याण्णव व एकोणीसशे सहामध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. Poverty and Un British Rule in इंडियाचे ते लेखक होते. पुढचे आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. अठराशे एकोणऐंशी ते एकोणीसशे चौसष्ट ही त्यांची कारकीर्द होती. एकोणीसशे एकोणतीस, एकोणीसशे छत्तीस, एकोणीसशे सदतीस, एकोणीसशे सेहेचाळीस, एकोणीसशे एक्कावन्न व एकोणीसशे चोपन्नमध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्टमध्ये ते भारताचे पहिले प्रधानमंत्री होते. डिस्कवरी ऑफ इंडियाचे ते लेखक होते. पुढचे आहेत पंडित मोतीलाल नेहरू. अठराशे एकसष्ट ते एकोणीसशे एकतीस ही त्यांची कारकीर्द होती. अलाहाबादच्या उच्च न्यायालयामध्ये ते एक वकील होते. स्वराज्य पक्षाच्या संस्थापक सदस्यापैकी ते एक होते. एकोणीसशे एकोणीस व एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. पुढचे आहेत बिपिनचंद्र पाल. अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बत्तीस ही त्यांची कारकीर्द होती. ते ब्राह्मो समाजाचे पुढारी होते. ते एक जहालवादी नेते होते. लाल बाल पालपैकी एक. असहकार चळवळीला त्यांनी विरोध केला होता.
पुढचे आहेत सरदार वल्लभभाई पटेल. अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पन्नास ही त्यांची कारकीर्द होती. एकोणीसशे अठरामध्ये त्यांनी खेडा सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी बारडोली सत्याग्रहाचे आयोजन केले होते व त्यांना तिथे सरदार ही पदवी मिळाली. एकोणीसशे एकतीसमध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पन्नासमध्ये ते भारताचे प्रथम गृहमंत्री व उपप्रधानमंत्री म्हणून कार्यरत होते. या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला अजून कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायला आवडेल हेही सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.